या बातमीचे प्रायोजक आहे हॉटेल आयना. खास फॅमिली सोबत जेवणाची सोय. हॉटेल आयना, किडवाई चौक, सोलापूर. छत्रपती संभाजीनगर. केंद्र सरकारच्या हिट अँड रन कायद्याला विरोध दर्शवण्यासाठी अखिल भारतीय मालक चालक सहायता व ऑल इंडिया प्रकाश हेल्पलाईनच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली आहेत. हा कायदा रद्द करण्याची मागणी यावेळी वाहन चालकांनी केली.
जे गरीब दुबळे ड्रायव्हर आहे, त्यांच्या समजा हितासाठी आम्ही इथं मागणी करतोय की जे काळा कानून लावलेलं आहे सरकारने, ते काळा कानून लावलेलं नाही असं सांगता येते, पण पारित झालेलं आहे. पारित झाल्यामुळं आम्ही ड्रायव्हर लोकांसाठी इथं आलेलो आहे.
तुमचा असा सरकारवर सरळ आरोप आहे का, सरकार तुमच्याशी खोटं बोलतंय?
असं वाटतंय आम्हाला.
नाही, तुम्ही आता उल्लेख केला, सरकार एकीकडे सांगतंय कायदा पारित नाही झाला, दुसरीकडे तुम्ही म्हणता का कायदा लागू झालेला आहे. तुमचा असा स्पष्ट आरोप आहे का ते सांगा.
लागू झालेला आहे म्हणजे राष्ट्रपतीचे सुद्धा सिग्नेचर झालेले आहे, फक्त लागू करायचं आहे इकडं.
कायद्याचा मसुदा आपण वाचलाय का?
हा, वाचलाय सर.
काय लिहिलेलं आहे, काय प्रावधान आहे, काय शिक्षा आहेत त्याच्यात आणि कशाच्या बाबतीत आहे?
हिट अँड रन हे जे कानून आहे, हे कानून 10 वर्ष, आपला 10 वर्षाची शिक्षा आणि 7 लाख रुपये दंड.
साहेब, कायद्यातले प्रावधान सांगा. हा प्रावधान नाही. कायदा जर तुम्ही वाचला असेल तर कायद्यात काय लिहिलेलं आहे ते सांगा.
कायद्यात हे लिहिलं, समजा जसं काही आपलं पठाण साहेब, एक मिनिट, एक मिनिट.
बोला. मी ऑल इंडिया ट्रक्टर्स अँड ट्रॅव्हल्स helpline association Aurangabad body उपसचिव. बोला. आता तुमचा प्रश्न होता का हा कायद्याचा तुमच्याकडे काही पुरावा आहे का, हे कायदा लागू झाला का म्हणून. मसुदा, हा बरोबर, मसुदा, आपला म्हणणं मसुदा आहे. आतापर्यंत कोणताही पेपर आमच्याकडे पाठवला गेलेला नाही. आम्ही अडाणी माणसं आहे, आम्ही गाड्या चालवणारे माणसं, आम्ही काही एवढे शिकलेलो नसतो. आम्ही जे अमित शहाजींना सांगितलं होतं संसदमध्ये, आम्ही अमित शहानी जे ते सांगितलं होतं की हिट अँड रनमध्ये ड्रायव्हरला हे शिक्षा होणार आहे, 10 वर्ष जेल आणि 7 लाख रुपये जुर्माना. स्वतःहून कोणी करत नाही, हे होणारी गोष्ट आहे. कोणी जाणून बुजून ऍक्सिडेंट करत नाही. त्याच्यात कारणं असतात, काही दुसरे कारणं असतात. कोणी काही घटना असतात, काही आपल्या गाडीचा प्रॉब्लेम असतं, त्याच्यामुळे होऊ शकते. तर त्याच्यात म्हणजे हे तरतूद नाही. आणि आम्ही प्रत्येक ड्रायव्हर, कोणी जनावर सुद्धा रोडावर मेलेला असला तरी त्याच्यावर गाडी टाकत नाही. आणि त्यांच्या सांगण्यावरून असं ऐकलं की डायरेक्ट हिट अँड रन, म्हणजे आम्ही पडतो कावा तर तिथून, कारण पब्लिक आम्हाला सोडत नाही. बरेचसे घटना झालेले आहे, बरेचसे तुमच्याकडे सुद्धा व्हिडिओ आलेले असेल, तुम्ही स्वतः बघितले असाल. मोठे मोठे दगड उचलून टाकतात ड्रायव्हरच्या वरती आणि तो एकटा असतो, कुठेही गेला तर ड्रायव्हर एकटा असतो आणि त्याच्यावर सगळी पब्लिक जे येतो आपला हात साफ करून चालला जातो त्याच्यावर. त्या भीतीनं तर तिथून पडून जातो आणि तिथे जाऊन पोलीस स्टेशनला तक्रार सांगतो.
या कायद्याच्या विरोधात केंद्रीय मंत्र्यांशी तुमचं काही बोलणं झालं तर अमित शहा असतील, पंतप्रधानांच्या ट्रक असोसिएशनकडनं यांच्याशी काही तुमचं चर्चा झाली का?
गृह खात्यातले
त्यांनी चर्चेत काय तुम्हाला उत्तर दिलं?
जेव्हा हे कायद्याचं आम्हाला सांगण्यात आला की हे कायदा जे आहे तो पारित झालेला आहे, त्याच्यानंतर आमचे जे ड्रायव्हर बंधू आहे त्याच्यातला कोणीच गेला नाही तिथे किंवा कोणतीही ड्रायव्हर संस्थाला त्यांना बोलून त्यांच्याशी चर्चा वगैरे काही केली नाही. हे फक्त ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेसचे त्यांचे तिकडे गेले होते आणि हे आंदोलनच्या भीतीनं त्यांनी 2 तारखेला काय केलं काय नाही, नुसता येऊन सांगितलं, कोणता पत्र नाही काही नाही की कायदा अजून लागू होणार नाही किंवा चर्चा झाल्याशिवाय, हे नुसतं तोंडी सांगून दिला. आणि 9 तारखेला ते जबाब तिकून तेव्हा त्यांना भेटला. म्हणजे हे ड्रायव्हर लोकांची ताकद तोडण्यासाठी आणि ड्रायव्हर लोकांना पुन्हा कामावर रुजू करण्यासाठी.
सामान्य जनतेला तुम्ही वेठीस धरताय.
आम्ही कोणतीही जनतेला वेठीस धरत नाही, कारण अजून बी बरेचसे लोक आहे जे गाड्या चालवत आहे. जर सर्व ड्रायव्हर एकाच वेळी एका ठिकाणी जर जमले किंवा आपापले घरीही बसले, या कायद्याच्या भीतीने अजून बी कोणी जर गाडी चालवत असेल, जर कोणी माणूस समोर आला तर त्याचा काळजा तोंडामध्ये येतो डायरेक्ट की मला 10 वर्षाची याच्यामध्ये सजा होईल. आता जर कायदा पारित झाला नाही, तुम्ही म्हणता, आम्हाला सगळेजण समजून सांगतात की अजून पारित झाला नाही, जर झाला, आता समजा जर अपघात झाला आणि तासभरात तो झाला तर पोलीस स्टेशनमध्ये जावंच तर आमची तर तेच होईल ना, आम्हाला तेच सजा लागणार. त्या भीतीनं आम्ही लोक ड्रायव्हर लोक गाडी चालू नाही राहिले आणि काही लोक घराकडे गेले, त्यांचे आपले घरी गेले, हे सोडून गेले सगळे कामधंदे आपले. अजून 30% ड्रायव्हर तुम्ही रोडवर सुद्धा बघत असेल की 30% गाड्या रोडवर बिलकुल नाहीच.
आपली स्पष्ट मागणी काय आहे?
आपली स्पष्ट मागणी आहे की मागची जे IPC ची धारा असतील, ते जे धारा होती 304, 279 वगैरे, ते जुना जसं आहे तसंच राहायला पाहिजे ते, कारण कोणताही ड्रायव्हर एवढा दंड किंवा एवढी सजा भुगतू शकत नाही.
जुना कायदा, जुनी जी धारा होत्या त्या लागू करायला.
बरेचसे वयवान ड्रायव्हर असतात, पण कायदा आपल्या सगळ्यांसाठी सारखा आहे.
एखादा वयवान जर असला तर मग 10 वर्षाच्या सजामध्ये तो काय करेल? किंवा कोणाचं जर लगेच लग्न झालं असेल, वर्ष 2 वर्ष झाले असेल, तर ते आमची आई बहिणीचं काय होईल? 10 वर्ष ते हे जेलमध्ये राहील, कारण त्याला बेल सुद्धा नाही. आता असा कायदा केलेला आहे, पण याच्या अतिरिक्त कायद्यात काहीतरी त्यांना असं करायला पाहिजे होता की जे पब्लिक मारतात, म्हणजे ड्रायव्हर पडता वेळी पब्लिक जे मारतात, जे पब्लिक त्याच्याशी मारहाण करतात, काय माहिती त्याचा जीव चालला जातं, तर त्यांच्यासाठी काहीतरी कायदा करा ना.
यामध्ये गाड्यांची पण तोडफोड होते, याच्यासाठी काय प्रॉब्लेम?
त्यामध्ये गाड्याची तोडफोड होते ते आम जनता करते, पब्लिक करते, ड्रायव्हरांचं काही नसतं. ऍक्सिडेंट झाला का ड्रायव्हर आपली सेफ्टी पाहतो किंवा गाडीची सेफ्टी पाहतो. ड्रायव्हर तिकून जर पडत बी असेल आणि हे जे तोडफोड करतात हे लोक, यांच्यावर कारवाया करा ना तुम्ही, यांच्यावर कारवाया करा, यांच्यासाठी काहीतरी कायद्यात तरतूद करा.
धन्यवाद साहेब, आपलं नाव?
पठान मुजफ्फर मुजाहिद खान, ऑल इंडिया ट्रक्टर्स अँड ट्रॅव्हल्स helpline association Aurangabad body उपसचिव.
मैं जादववाड़ी ब्रांच का 2023 में जो सरकार की तरफ से हिट एंड रन कानून लागू हुआ है या पास हुआ है, तो उस कानून का जो अत्यधिक प्रावधान है, 10 साल की सज़ा और 7 लाख रुपए जुर्माना, ये दोनों चीज़ें कोई भी गरीब ड्राइवर के लिए बहुत ज़्यादा होती है. इसलिए ये काला कानून वापस लिया जाए, ये हमारी ऑल इंडिया ट्रकर्स अँड ड्राइवर्स helpline की तरफ से मांग है और इसके लिए हम आज ये उपोषण कर रहे हैं.
ऑल इंडिया ट्रकर्स अँड ट्रॅव्हल्स helpline association Aurangabad body में उप सचिव. भाई, यहाँ पे हम जो जमा हुए हैं, हम सरकार को ये सरकार के निदर्शन में ये चीज़ लाना चाहते हैं कि भाई, ये कानून हमारे लिए बहुत ज़्यादा घातक और बहुत ज़्यादा ओवर हो जा रहा है. इससे सभी ड्राइवर अपनी गाड़ियाँ छोड़ दे रहे हैं, छोड़कर अपने घरों पर चले जा रहे हैं. जो बाहर वाले वो अपने घर पे चले जा रहे हैं, जो मुकामी लोग हैं वो अपने घर ही पर बैठे हुए हैं. गाड़ी पे जाने की किसी की हिम्मत नहीं हो रही है, क्योंकि अगर कुछ हो जाता है तो 10 साल के लिए जेल और 7 लाख रुपए किसी भी ड्राइवर के पास में नहीं है. सब गरीब तबका है, मिडिल क्लास के लोग हैं ड्राइवरों में, और ड्राइवर की उतनी ना पगार है ना कुछ है. 5, 10 से 15 हज़ार रुपये तक के ड्राइवर कमाता है, उसमें उसका घर भाड़ा है, घर के खर्चे है, बच्चों के स्कूलों की फीस है, माँ बाप का भी उसको ध्यान रखना पड़ता है. ये तमाम चीज़ें हैं और इतने पैसों में नहीं होता. और ऊपर से अगर ऐसा कुछ हो गया तो 10 साल तक के ये जो पीछे का परिवार है उसका वो क्या खाएगा? थोड़ा सरकार ने इस बात को अपने संज्ञान में लेने को होना और ये कायदे को वापस लेते हुए आईपीसी की जो धाराएँ हैं पुरानी, वही धाराएँ भी रही, वो भी हमारे लिए बहुत ज़्यादा हो जाती है. लेकिन ठीक है, वो एक बार को ठीक है, ये बहुत ज़्यादा हो जाएगा, इसमें ड्राइवर वर्ग पूरी तरह से ख़त्म हो जाएगा और आने वाले वक्त में कोई भी गाड़ियाँ चलाने के लिए बिल्कुल मना कर देगा, जिसकी वजह से देश की अर्थव्यवस्था ख़राब हो सकती है, देश की अर्थव्यवस्था को बड़ा नुकसान पहुँचेगा.
आपका नाम?
पठान मुजफ्फर मुजाहिद.
सोलापूरच्या हॉटेल क्षेत्रात नावाजलेलं एकमेव नाव हॉटेल आईना.
चिकन बिर्याणी, चिकन अंगारा, चिकन हंडी, आयना special chicken, special chicken tandoori, chicken 65, chicken Hyderabadi यांसारखे चिकनचे भरपूर डिश उपलब्ध.
एक बार खाओगे तो बार बार आओगे.
फॅमिलीसाठी खास चिकन बिर्याणी पॅक मिळेल. पार्सलची सुविधा, खास फॅमिली सोबत बसून जेवणाची सोय फक्त हॉटेल आयनामध्ये.
सोलापूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेलं प्रसिद्ध हॉटेल, हॉटेल आईना. टेस्टसाठी एकदा अवश्य भेट द्या.
आमचा पत्ता किडवाई चौक, सोलापूर. ऑर्डर व बुकिंगसाठी संपर्क मुस्ताक शेख, 9975466720 आणि 7972055022.